जोगी लेआउटमध्ये म्हटलं तरी चालन, कारण आम्ही जोगीकडून ही जागा घेतलेली आहे.
किती वर्ष झाले?
आता कमीत कमी पाच सहा वर्ष झाले आहे आम्ही ही जागा घेतली.
मग आता काय झालं? हं.
पण जेव्हा घेताना त्यांनी म्हटलं का आम्ही रोड करून देईन, नाल्या करून देईन, तुम्हाला सुविधा देईन, घरकुलच्या सुविधा देईन, हे कोणताच प्रकार घडलेले नाही. इथं टोंगळे टोंगळे पाय गळते, इथं मुलांचा मुलांना त्रास होते, आम्हाला त्रास होते. आमचं काही म्हणणं नाही, आम्हाला काही त्यांच्याशी दुश्मन नाही त्यांनी आमचे, आम्ही आम्ही त्यांच्यासोबत काही विरोध नाही करत आहोत, फक्त आम्हाला आमची सोय करून द्यावी.
काय मागणी आहे?
नगरा उपाध्यक्ष आहे, त्यांनी एकच म्हणलं होतं की माझे प्लाट आहे, ते माझे प्लाट आहे म्हणून आम्ही त्यांची प्लाट घेतले.
हां.
जेव्हा आम्हाकडे प्लाट आला तर कवडाबाई सोयामच्या नावानं आला प्लाट, स्टॅम्प आला आता माझ्याकडे.
हं.
हे आदिवासीचे प्लाट आहे म्हणलं मी, तर हे कसं का म्हणलं, तर मी नगराध्यक्ष आहो म्हणे, मी सर्व करून देतो सुविधा म्हणे.
हं.
गडचांदूर नगर परिषद अंतर्गत जे अवैध विक्री पद्धत जे चालू आहे, जे सोळा बटे एक, सोळा बटे दोन, सोळा बटे तीन आणि दोनशे सहासष्ट ही जे आदिवासी शेतमालकाची जी जमीन आहे, या गडचांदूरमधील जनता म्हणते की आम्हाला ही जागा शरद जोगी यांनी विक्री केलेली आहे आणि शरद जोगी हा गडचांदूर नगर परिषदचे उपनगराध्यक्ष आहे व यांनी ही आदिवासीची जमीन परस्पर विक्री केली कशी व हे होत नाही. आणि या प्रकरणाचा मी जे चौकशी जे चौकशी अंतिम मी जे उत्तर बघितलं तहसीलदाराकडनं ते सुस्त भूमिकेचे येत. तर तहसीलदारांनी या प्रकरणाला डावलाडवल करण्याचा प्रयत्न केला. अ नगरसेवक शरद सुरेश जोगी यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून लोकांची दिशाभूल केलेली आहे. अशिक्षित शेतकरी शेतमालकाचा, आदिवासी शेतमालकाचा फायदा घेतलेला आहे व लोकांना आदिवासी लोकांचे प्लाट मी स्वतः सत्तेत आहो, मी तुम्हाला रोड, रस्ते, नाली, घरं असे खोटे आश्वासन देऊन त्यांनी त्यांना ते प्लाट विक्री केली. पण ते प्लाट आदिवासीचे असल्यामुळे त्या लोकांना एक मोठा धक्का बसला व त्या ठिकाणी जे घरटॅक्स पावत्या जे त्यांना देण्यात आले त्या खोट्या देण्यात आले व त्याची जो भरणा नवीन वर्षाचा जो भरणा करण्यासाठी काही तिथले कुटुंब आले होते नगर परिषदमध्ये, नगर परिषदने तुमच्या मालमत्तेची इथं कसलीच नोंद नसल्याचे स्पष्ट सांगितले व ते स्पष्ट सांगितल्यामुळे त्यांचा जो कर आहे तो भ घेतला जाणार नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे व हे कर टॅक्स पावत्या तुमच्या खोट्या आहे असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. परंतु ह्या खोट्या घर टॅक्स पावत्या त्यांना जेव्हा माहीतून चुकलं त्यावेळेस त्यांनी आमच्याकडे धाव घेतली व आम्ही या प्रकरणाला दोन हजार नोव्हेंबरच्या दोन हजार वीसपासून हे प्रकरण मी चौकशीचे आदेश तहसीलदारांना मागतो आहे, पण तहसीलदार साहेब या प्रकरणाविषयी सुस्त भूमिका घेतल्याचे स्पष्ट दिसून आल्यामुळे मला नाईलाजास्तव मला तीस तारखेला उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागला. जोपर्यंत उपनगराध्यक्ष यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होत नाही आणि नगरसेवक अपात्र करत नाही तोपर्यंत मी माझं उपोषण मागे घेणार नाही, अशी माझी ठाम भूमिका आहे आणि मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे.
गडचांदूरमधील अवैध प्लॉट खरेदी विक्री या प्रकरणामध्ये मागील दोन वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे शासनाचा निदर्शनास आणून देऊनसुद्धा या ठिकाणी योग्य ती कारवाई होत नाही आहे. यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कोरपना तालुका अध्यक्ष तीस तारखेपासून अन्नत्याग उपोषणाला बसत आहेत. याचं कारण असं आहे की आपल्या गडचांदूर परिसरामध्ये आजूबाजूला जेवढ्याही प्लॉट्स पडलेले आहेत त्या प्लॉट्समध्ये सदर जागा ही आदिवासी बंधूंची आहे. त्या प्लॉटची कसल्याही प्रकारची योग्यरित्या हकारणी न करता किंवा शासनाचा करभार न भरता गडचांदूरमधील त्या प्लॉटधारकांचा सु जो सुधार व्हायला पाहिजे, तिथे रस्ते, नाल्या, बाकी इतर सुविधा ज्या मिळायला पाहिजे ते त्यांना मिळत नाही आहेत. याकरिता या प्लॉटधारकांना न्याय मिळावा, त्यांना योग्य तो शासनाची पूर्तता करावी, यासाठी हे अन्नत्याग उपोषण होत आहे.
तिथं मेसराम लेआउटला लागून ते जोगी लेआउट नाही आहे, ते मडावी लेआउट आहे, बरोबर आहे. ऑलरेडी माझ्या नावानं काही सातबारा नाही ते, आणि मी काही त्याचा मालक नाही, बरोबर आहे. त्याला विकायचं होतं, त्यांना तुकडे करून एक एक आपले प्लॉट विकले आणि शासनाचा जे आहे महसूल आहे तो भरायला तयार आहे, ते लावून द्यावं, विषय मोकळं करावं. आणि तुम्ही पावत्या म्हणता, पावत्याचं कसं आहे, ह्या पावत्या म्हणजे तो एक ढाके नावाचे शिव आले होते, ढोके ढोके, त्यांनी योजना मिळायला पाहिजे म्हणून त्यांनी पावत्या बनवून दिल्या होत्या, बरोबर आहे. आणि हे आदिवासीचे प्लाट आहे, तर आदिवासीचे प्लाट हे पहिल्यापासूनच विकून राहिले ना. काय गावाला लागून शेती आहे यांच्या, आणि यांना तिथं काही पीक होत नाही, बरोबर. मानीगड याची त्याची धूळ, हे ते वातावरण खूप खराब आहे, दमट वातावरण आहे गावाला लागलेलं, एवढी धूळ येते मानीगडची, कसाला कापूस लावला तरी तिथं पूर्ण सत्यानाशच होऊन जाते. त्याच्यामुळे गावाला लागलेल्या शेती डायव्हर्शन होत नाही होत म्हणून ते गोरगरीब बिचारे विकून टाकते. त्याच्या पहिलं असेच विकत होते लोक, बरोबर आहे. आणि डायव्हर्शनचे प्लॉट हे मजूरदार घेऊ शकत नाही ना, पाच न दहा लाख रुपये कुठून आणणार. आता हे आदिवासी बी विकत आहे आणि गैर आदिवासी बी विकत आहे ना. शंभर रुपयाच्या स्टॅम्प वीस पंचवीस वर्षाच्या, मी तर माझ्या जन्माच्या पहिल्यापासूनच पाहतो, हे चालूच आहे. आता तर आपल्याला ते काही त्याच्यातलं विषय नाही, पण चालूच आहे ना. हे मळावी लेआउट असो, मेसराम लेआउट असो का कोणतंही लेआउट असो, पण इथं आहेच ना.